सोलापूरमध्ये आपल्याला माहिती आहे की यावेळेस दोन तरुण उमेदवार असणार आहेत. एक आहेत भाजपचे आमदार ram satpute, दुसऱ्या आमदार praniti shinde. आमदार praniti shinde या त्याच मतदारसंघातल्या येतात, तर ram satpute यांचा मतदारसंघ जो काही आहे तो माळशिरस, तो माढा लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. पण राम शिंदे ram satpute हे मूळचे बीडमधले आहेत, त्यामुळे तिथली जी जी काही लढत होते ती आयात उमेदवार किंवा बाहेरचा उमेदवार किंवा स्थानिक उमेदवार अशी ती लढत होते. सुरुवातीपासून आपण पाहिलं की दोघांच्याही उमेदवाऱ्या जेव्हा जाहीर केल्या गेल्या तेव्हा एकमेकांना त्यांनी पत्र लिहिलं, एकाने स्वागत केलं, दुसऱ्याने त्याला उत्तर दिलं. आता सुद्धा तिथे इंटरेस्टिंग काही गोष्टी घडत आहेत, त्या याच आहेत की praniti shinde आणि ram satpute हे एका मिरवणुकीत समोरासमोर आले होते. ram satputeंनी तिथे घोषणाबाजी केली, praniti shinde या शांतपणे निघून गेल्या, त्यांनी तिथं भाषणही केलं. या सगळ्या गोष्टींमुळे दोन तरुण उमेदवार, दोन कुठेतरी आपण बघू शकतो की विद्यमान आमदार हे समोरासमोर आलेत आणि सोलापूरमध्ये आतापर्यंत कधी नव्हे ती चुरशीची लढाई तिथे पाहायला मिळते. सर, सोलापूरपासून सुरुवात करूया, पुढचे तीन मतदारसंघ नंतर बोलूयात, पण सोलापूरमध्ये तुम्हाला काय वाटतं की praniti shinde विद्यमान आमदार आहेत, सुशीलकुमार शिंदेच्या कन्या आहेत, स्थानिक आहेत, ती गणितं त्यांच्यासोबत आहेत का? एम I एमचा उमेदवार तिथे देण्यात आलाय, पण एम I एममध्ये सुद्धा तिथे दोन गट पडले की उमेदवार देऊ नका असं काही एम I एमच्या लोकांचं मत आहे, त्यामुळे तिथे देखील मुस्लिम मतांचा प्रभाव दिसून येईल. दुसरीकडे ram satputeच्या नाव जे काही आहे नाव, भाजपला एक चेहरा तिथे मिळाला आहे. या आधीचे उमेदवार पाहिले तर चेहरा नव्हते, पण तो चेहरा मिळाला आहे. तिथले स्थानिक नेते भाजपचे ताकद त्यांच्यासाठी लावतायत, कोणाची सरशी तिथे होऊ शकते?
एकतर मी प्रेक्षकांनाही सांगतो की अश्विननी खूप आधी सोलापूर मतदारसंघावरती खासदार कुणाचा या सिरीजमध्ये एक व्हिडिओ केलेला आहे आणि त्यामध्ये ram satpute हे अनपेक्षितपणे भाजपचे उमेदवार असू शकतात असं लिहिलं. जरी ते सोलापूर जिल्ह्याबाहेरचे असले, माळशिरसचे आमदार असले, जो मतदारसंघ माढा लोकसभामध्ये येतो, तरी पण बाहेरचा उमेदवार सोलापूरमध्ये दिला जाईल हे अश्विननी सांगितलं होतं. तर यस अश्विन, ते खरं ठरलंय आणि भाजपनी ram satpute यांची उमेदवार म्हणून जी निवड केलेली आहे ती खूप जाणीवपूर्वक केलेली आहे. एक लक्षात घ्या, भाजपला महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाचं नॅरेटिव्ह सेट करता करता आलेलं नाही आहे. प्रयत्न झालेत, लव जिहाद किंवा जिहादच्या विरोधात आंदोलनं किंवा हिंदुत्व खतरे में है या पद्धतीनं जे तेलंगणाचे एक आमदार आहेत राजा टी राजा टी राजा सिंग यांना आणून किंवा नितेश राणे यांना त्यांच्यासोबत फिरवून अगदी कोल्हापुरात माळशिरसमध्ये सुद्धा सभा झाल्या.
टी राजा टी राजा सिंग
पण भाजपचा तो प्रयोग मला वस्तुस्थितीजन्य पुराव्यानुसार सांगायचा आहे की तो प्रयोग महाराष्ट्रामध्ये यशस्वी होऊ शकला नाही. भाजप एक अशा चेहऱ्याच्या शोधात होती किंवा आहे की जो हिंदुत्वाचा चेहरा म्हणून पुढे येऊ शकेल आणि त्यासाठी भाजप श्रेष्ठींनी राम सातपुतेंची निवड केली आहे. ही एक बातमी पण मी देतोय. जसं त्यांनी तामिळनाडूमध्ये एका I P S अधिकाऱ्याची निवड केली की तो चेहरा होईल हिंदुत्वाचा, आणि अन्नामलाई अन्नामलाई आता उमेदवारसुद्धा आहेत आणि त्यांच्या भोवती हिंदुत्वाची मतं गुंफण्याचं काम हे भाजप तामिळनाडूमध्ये करताय.
अन्नामलाई.
आणि यावेळेस राम मंदिर इफेक्ट असेल किंवा अन्य कुठलाही असेल माहिती नाही, पण भाजपची जी हिंदुत्वाची वोट बँक आहे ती डबल डिजिटमध्ये जाण्याची दाट शक्यता तामिळनाडूमध्ये आहे. मतांचा स्विंग बघता किती जागा तामिळनाडूमध्ये भाजपला मिळतील माहिती नाही, पण हिंदुत्वाचा प्रयोग मता वाढवण्यामध्ये भाजपनं तामिळनाडूमध्ये अन्नामलाईच्या रूपात केला आहे. तसाच काहीसा प्रयत्न भाजप अगदी छोट्या स्केलवरती एक उमेदवार निवडून त्याला तो जो आमदार आहे माळशिरस जो राखीव मतदारसंघ आहे तिथला आमदार आहे त्याला हिंदुत्वाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करण्याचा हा एक प्रयत्न भाजपचा असू शकतो. आणि म्हणूनच ram satpute यांची निवड ही सोलापूर या राखीव मतदारसंघात भाजपचा उमेदवार म्हणून भाजप श्रेष्ठींनी केली आहे असं मी म्हटलं तर चुकीचं होणार नाही. याची कारणं आहेत. म्हणजे आत्ता जर का आपण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीकडे गेलो, जी मागची निवडणूक होती सोलापूरची, तर भाजपनं अनपेक्षितपणे तेव्हा एक मठाधिपती लिंगायत समाजाचे जय सिद्धेश्वर स्वामी यांना तिकीट दिले. आणि दोन हजार एकोणीसला आपल्याला माहिती आहे की एक नॅरेटिव्ह सेट झालं होतं त्या निवडणुकीमध्ये. पुलवामा हल्ल्यानंतर जो सर्जिकल स्ट्राईक बालाकोटचा केला होता त्याचंही स्विंग, पण सोलापूरमध्ये खास करून की जो कर्नाटकच्या बॉर्डरवरती लिंगायत बहुल आणि दलित बहुल असा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघामध्ये लिंगायत समाजाचे जय सिद्धेश्वर स्वामी यांना भाजपच्या तिकिटावरती उभं केलं, लिटरली उभं केलं. पण जय सिद्धेश्वर स्वामी यांनी किती मतं मिळवावी, तर त्यांनी जवळजवळ सव्वा पाच लाख मतं ही दोन हजार एकोणीसला मिळवली. आणि सुशीलकुमार शिंदे जे काँग्रेसचे उमेदवार होते त्यांना तीन लाख सहासष्ट हजार मतं मिळाली. यामध्ये जी विनिंग मार्जिन आहे ती जवळपास एक लाख अठ्ठावन्न हजारांची आहे. पण या विनिंग मार्जिनपेक्षा जास्त मतं वंचितचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी मिळवली. त्यांनी जवळपास एक लाख सत्तर हजार मतं मिळवली. सोलापूरची ही जी जागा आहे लोकसभेची, की ज्याचं मतांचं कंपोजिशन असं आहे की तिसरा उमेदवार इथं निर्णायक ठरतो, हे अनेक निवडणुकांमध्ये झालं आहे. म्हणजे दोन हजार एकोणीसला प्रकाश आंबेडकरांनी जवळपास एक लाख सत्तर हजार मतं मिळवली, त्यामुळं सुशीलकुमार शिंदेंचा एक लाख अठ्ठावन्न हजारांनी पराभव झाला, ते दोन क्रमांकावरती आले. भाजपचे जयसिद्धेश्वर स्वामी यांचा विजय तिथे झाला. दोन हजार चौदाची निवडणूक बघूया. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये सोलापूरमध्ये शरद बनसोडे हे भाजपचे उमेदवार निवडून आले, त्यांनी चौपन्न टक्के मतं मिळाली, जवळजवळ पाच लाख अठरा हजार मतं त्यांना मिळाली. त्या उलट सुशीलकुमार शिंदेंना तीन लाख अडुसष्ट हजार इतकी मतं मिळाली आणि दीड लाख मतांनी भाजपचे शरद बनसोडे हे विजयी झाले होते. तिथेही तिसऱ्या क्रमांकावरती तेव्हा असा कोणी उमेदवार नव्हता, पण दोन हजार चौदाला जी मोदींची लाट होती त्यामध्ये शरद बनसोडे ज्यांचा दोन हजार नऊमध्ये पराभव केला होता सुशीलकुमार शिंदेंनी, त्यांनी सुशीलकुमार शिंदेंच्या पराभवाचा त्यांनी केलेल्या वचपा काढला. शरद बनसोडे दोन हजार चौदाला नाही म्हटलं तरी दीड लाख मतांनी विजयी झाले. दोन हजार नऊला आपण थोडं मागे जाऊ, जेव्हा सुशीलकुमार शिंदे एक लाख मतांनी शरद बनसोडे जे भाजपचे उमेदवार होते त्यांच्या विरोधात विजयी झाले एक लाख मतांनी. आणि दोन हजार चारला जी निवडणूक झाली त्यामध्ये सुशीलकुमार शिंदे यांच्याऐवजी उज्ज्वला शिंदे त्यांच्या पत्नी आणि प्रणिती शिंदेंच्या आई त्या उभ्या राहिल्या, त्यांचा हा पराभव झाला होता, हे सर्वांना माहिती आहे. आणि तो सुभाष देशमुखांनी केला होता. दोन हजार चारला सुभाष देशमुख तिथं उभे होते, कारण सोलापूर हा काही राखीव मतदारसंघ झाला नव्हता. दोन हजार नऊच्या डिलिमिटेशनमध्ये तो राखीव झाला. सांगायचं तात्पर्य असं आहे की सोलापूरमध्ये कायम एक अशी स्पेस आहे की जिथे मतांची अदलाबदल नाही झाली तर तिथं तिसरा उमेदवार ती स्पेस हेरतो. आता यावेळेस बघूया, यावेळेस भाजपनी ram satpute यांची निवड केली, कारण जय सिद्धेश्वर स्वामी यांनी नाही म्हटलं तरी पाच लाख चोवीस हजार म्हणजे सव्वा पाच लाख मतं घेतली होती. तर मग पुन्हा तिथे हिंदुत्ववादी चेहरा आपल्याला आणला पाहिजे. आणि ram satpute हे ए बी व्ही पी युवा मोर्चा भाजपचा यातून पुढे आलेलं व्यक्तिमत्व आहे आणि डॅशिंग पर्सनॅलिटी आहे, हिंदुत्वाचा जोरदार पुरस्कार करणार आहे. कालही आपण सोलापूरमध्ये गुढीपाडव्याच्या त्या मिरवणुकीच्या वेळेस त्यांचे नारे बघितले आहेत जय श्रीरामचे, तर त्यांना जाणीवपूर्वक आणलं गेलं बाहेरून. आणि मग जी काही सात आठ नावं होती ती बाजूला पडली. आता ram satpute भाजप त्यांच्या विरोधात ज्या सोलापूर मध्य शहरच्या आमदार आहेत काँग्रेसच्या praniti shinde, ज्या सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आहेत त्या उभ्या आहेत. म्हणजे दोन आमदारांमध्ये ही लढाई आहे सोलापूरची. पण वंचितनं तिथं अक्कलकोटच्या राहुल गायकवाडांना तिकीट दिलेलं आहे. वंचितनं मागच्या वेळेस एक लाख सत्तर हजार मतं, पण ती प्रकाश आंबेडकरांनी घेतली होती, ती मिळवली होती, ती विनिंग मार्जिनपेक्षा जास्त होती. तेव्हा आता तिरंगी लढत म्हणता येणार नाही राहुल गायकवाड असल्यामुळे, पण ram satpute आणि praniti shinde यांच्यामध्ये मतांची घासाघीस होईल एवढं मात्र नक्की. याचं कारण असं आहे की सोलापूर मतदारसंघामध्ये जे सहा विधानसभा क्षेत्र येतात त्यामध्ये जर का आता आपण कंपोजिशन बघितलं तर चार आमदार हे भाजपचे आहेत आणि दोन हे काँग्रेसचे आहेत. खुद्द praniti shinde ज्या सोलापूर मध्य शहराच्या आहेत आणि मोहोळ हा जो राखीव मतदारसंघ आहे अनुसूचित जातीचा, तिथे यशवंत माने हे काँग्रेसचे आमदार आहेत. उरलेले चार जे आहेत ते भाजपचे आमदार आहेत. सोलापूर उत्तर शहराचाच भाग असलेला मतदारसंघ जो आहे तिथनं विजय देशमुख हे भाजपचे आमदार आहेत. त्यानंतर अक्कलकोटमधनं सचिन कल्याण शेट्टी ते भाजपचेच आमदार आहेत. सोलापूर दक्षिणमध्ये सुभाष देशमुख माजी मंत्री ते भाजपचे आमदार आहेत. आणि पंढरपूर जिथं पोटनिवडणूक झाली आणि त्या पोटनिवडणुकीत भारत भालके यांचं निधन झाल्यानंतर ते काँग्रेसचे होते, त्यांचं निधन झाल्यानंतर तिथे ते राष्ट्रवादीत गेले होते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला आणि त्यांचं निधन झाल्यावरती पंढरपूरला जी पहिली पोटनिवडणूक झाली तिथे समाधान आवताडे हे भाजपचे निवडून आले होते. अशा पद्धतीनं चार भाजपचे, दोन काँग्रेसचे हे कॉम्पोजिशन बघितलं.
यशवंत माने राष्ट्रवादीच आहेत वाटतं.
पुन्हा राष्ट्रवादीचे आहेत, ओके, म्हणजे मग राष्ट्रवादी एक काँग्रेस एक, हां यस. तर यशवंत माने तो राखीव मतदारसंघ आहे मोहोळचा, तिथं राष्ट्रवादी, यस यशवंत माने. सांगायचं हे आहे की प्रणिती शिंदेसाठी जर का मतदारसंघाचं कंपोजिशन सहा विधानसभा क्षेत्रांचं जर का आपण बघितलं तर यामध्ये प्रणिती शिंदेसाठी ही लढाई सोपी नाही. जरी ram satpute हे उपरे असले, जिल्ह्याबाहेरचे असले, सोलापूरच्या बाहेरच्या मतदारसंघातले, माढातले असले तरीसुद्धा तिथं जी हिंदुत्ववादी मतं सोलापूरमध्ये आहेत आणि तिथं मतांचं कॉन्फिगरेशन ज्या पद्धतीनं आहे की काँग्रेसचा सेक्युलर वोट, पुन्हा यावेळेस एक फरक हाही पडला आहे की ram satpute जसे बाहेरचे आहेत तसं सोलापूरमधली जी मंडळी आहे ती प्रणिती शिंदेंना पाठिंबा देते. जर आडाम मास्तरांनी प्रणिती शिंदेंना पाठिंबा दिलेला आहे. वंचितनं तगडा उमेदवार देण्याऐवजी राहुल गायकवाड या उमेदवाराला उमेदवारी दिलेली आहे. म्हणजे एक प्रकारे praniti shinde यांच्यासाठी स्टेज हे बऱ्यापैकी मॅनेज दिसतंय, कारण एक लोबस व्यक्तिमत्व आहे आणि स्ट्रेट अवे नो नॉनसेन्स व्यक्तिमत्व आहे. प्लस त्यांनी त्यांच्या मतदारसंघाच्या निमित्तानं चांगली कामं केली आहेत. म्हणजे त्यांची प्रतिमा ही विधिमंडळात खास करून विधानसभेमध्ये जोरकसपणे सोलापूरचे प्रश्न लावणे, त्याचा जाब सरकारला विचारणे, करोना काळामध्ये सरकारला तिथे वेगवेगळ्या फॅसिलिटीज उभ्या करायला भाग पाडणे, ह्या सगळ्या कामांमध्ये प्रणिती शिंदेंचा जो विधानसभेतला परफॉर्मन्स आहे तो खूप चांगला आहे. आणि राम सातू सातपुतेंचा सुद्धा विधानसभेतला परफॉर्मन्स खूप चांगला आहे. आता तर सत्ताधारी पक्षाचेच आमदार आहेत, पण ते सोलापूर मतदारसंघाच्या बाहेरचे, माळशिरसमध्ये. तेव्हा आता ram satpute विरुद्ध praniti shinde हा जो सामना आहे हा इंटरेस्टिंग आहे, हा थेट लढतीचा सामना आहे आणि इथे मतांची जी बेगमी दोन्हीकडनं होईल आणि जो विजयाचा फरक पडेल, जो कोणी जिंकेल, कमी मार्जिन असेल, म्हणजे नाही म्हटलं तरी एक पन्नास ते चाळीस हजाराच्या मार्जिननीच कोणी येणारा येईल असं सांगितलं जात आहे. मी आता एक दोघांशी बोललो, त्यांचं असं म्हणणं आहे की praniti shinde यांनी खूप जोरदार तयारी केलेली आहे. त्यांना माहिती होतं की तिकीट त्यांनाच मिळणार आहे. जवळपास सहा सात महिन्यांपासनं त्या तयारी करत होत्या, अनेक ठिकाणी त्या फिरूनही झालं, म्हणजे त्यांच्या मतदारसंघाचा एक राऊंड त्यांचा तिकीट जाहीर होण्याआधीच झालेला आहे. आणि ram satpute हे उशिरा मैदानात आलेले आहेत, तरीसुद्धा ही जी लढत आहे ही खूप निर्णायक लढत आहे सोलापूरची. ही अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष या सोलापूरच्या निवडीकडे जाईल असं अनेकांना वाटतंय.